तुम्ही ही जमीन अ, तुमचा जो नातेवाईक आहे नागेश त्याला विकली होती का?
विकलेली नव्हती, त्याच्याकडून मी तीस लाख रुपये कर्ज काढलेला.
लाख, अकरा लाख, वीस लाख, सगळं खोटं आहे.
हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. माझी
म्हणजे जवळजवळ एक करोड बत्तीस लाख रुपये तुम्हाला दिलेच नाहीत.
पु- पुरे क- काहीच नाही केले. हे फक्त वाउचर कोरा घेऊन माझी शेती वाढते तिकडं. जर मी एक करोड घेतला असता मी बंगला बांधला असता.
तुम्ही पैसे घेतले नाही.
हा, अजिबात नाही. तेवढं मी घेतला, मला जमीन द्यायची नाही. सगळ्या नागेशनी हे पैसे खाल्लं.
मग पोलिसांनी काय सांगितलं नंतर?
काय नाही, लगेच गाडी स्टार्ट करून निघून गेले.
सही वगैरे घेतली?
माझी घेतली सगळी.
कशावर सही घेतली?
पेपर पेपर आणलेले नाही वाटलं.
पेपर वाचला नाही तू? मुस्ताक मोहम्मद वकील शाह नावाचा हा कोणतरी मुस्ताक भाई आहे जो इकडचा भूमाफिया आहे. अनधिकृत गाळे बांधणं, अनधिकृत इंडस्ट्रीयल उभं करणं हे त्याचं काम आहे. असं असताना जर एक करोड बत्तीस लाख रुपये त्याने कॅशने दिले असतील तर मग प्रशासन करतंय काय? Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नायगाव येथील कामन या ठिकाणी. आपण जर पाहिलं तर पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु ह्याच आदिवासींना अशिक्षित असल्यामुळे त्यांचा गैरफायदा घेऊन भूमाफिया कशा प्रकारे त्यांची जमीन आपल्या नावावरती करतात अशा बातम्या सातत्याने टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. या जमिनीवर देखील तोच प्रकार घडलेला आहे. या जमिनीचा सर्वे क्रमांक आहे तेवीस पंधरा. जवळजवळ सहा एकर ही जमीन आहे आणि या जमिनीचे जे मूळ मालक आहेत जगन्नाथ लोखंडे ते आपल्या सोबत आहेत. जगन्नाथ लोखंडे यांनी त्यांची आई आजारी होती म्हणून त्यांचा नातेवाईक नागेश लोखंडे यांच्याकडनं पैसे घेतले होते. नागेश लोखंडेच्या मागे कोणतरी मुस्ताक मोहम्मद वकील शहा नावाचा कोणतरी व्यक्ती आहे, त्याला ही जमीन हवी आहे. तो नागेशच्या खांद्यावरती बंदुका ठेवून गोळ्या मारतोय. जाणून घेऊया आपल्यासोबत खुद्द शेतकरी जगन्नाथ आहेत. लोखंडे साहेब, तुमची जमीन आहे?
हा, ज माझं नाव आहे जगन रामजी लोखंडे.
हम्म.
अ, जमीन आहे तेवीस सर्वे नंबर पंधरा.
तुम्ही ही जमीन अ, तुमचा जो नातेवाईक आहे नागेश त्याला विकली होती का?
विकलेली नव्हती, त्याच्याकडून मी तीस लाख रुपये कर्ज काढलेला.
कधी घेतलेलात कर्ज तुम्ही?
अ, झाले त्याला चार पाच वर्षे निघून गेले.
चार पाच वर्ष निघून गेली.
हा हा मी तीस लाख रुपये घेतले त्याच्याकडून.
किती पैसे घेतले होते तुम्ही? तीस लाख त्याच्याकडनं घेतले होते.
हम्म.
मग आता तुम्हाला त्याला जमीन विकायची नाहीये का?
नाही, जमीन नाही विकायची.
जमीन विकायची म्हणून त्याकडनं पैसे घेतले होते की कर्ज म्हणून घेतले होते?
नाही, कर्ज म्हणून घेतलेला, पण त्यांनी खोटा खोटा सहीन करून सगळं वाउचर बनवलं त्यांनी, म्हणजे पेपर बनवलं ना, ते हे केलं असं.
आता याच्यामध्ये जे काही वाउचर आहेत त्याच्यामध्ये अ, दोन लाख, अकरा लाख, वीस लाख, सगळं खोटं आहे.
हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. माझी
म्हणजे जवळजवळ एक करोड बत्तीस लाख रुपये तुम्हाला दिलेच नाहीत.
पु पुरे क- काहीच नाही केले. हे फक्त वाउचर कोरा घेऊन माझी शेती वाढते तिकडं ना.
हम्म.
माना बोलते का काका बोलते एकाला दाखवायचं आण, तर त्याच्या सगळ्या खोट्या खोट्या सहीन घेऊन माझ्या न नंतर त्याच्या ऑफिसमध्ये येऊन हे सगळं त्याही पैसे टाकलं.
हम्म. हम्म.
जर मी एक करोड घेतला असता मी बंगला बांधला असता.
तुम्ही पैसे घेतले नाही?
अजिबात नाही. तेवढं मी घेतला, मला जमीन द्यायची नाही. सगळ्या नागेशनी हे पैसे खाल्लं.
मग आता जर तुम्हाला जमीन घ्यायची नसेल तर नागेशनी जे पैसे तुम्हाला दिलेत ते तुम्हाला परत करावे लागतील?
हा, परत करणार मी.
कसे करणार परत?
मी त्यांनी दिलं ना, दोन लाख दिला आणि एक लाख दिला, जसं चेक दिला तसं मी त्याचे पैसे परत करणार.
परत करणार. पोलिसांकडनं काय तुम्हाला त्रास होतो?
अं, काल अं, रविवारी मी नाही, शनिवारी मी वाड्याला घेतो तर पोलीस आलते रविवारी. तर बोलते का तुझा माझी मुलगाला बोला पप्पा कुठं आहे?
हा.
तर मुलगा बोलला, बोलते वाड्याला गेला.
हम्म.
तर बोलते प- बोलते अं, त्याचा नंबर दे बोलते. तर मग मुलग्याशी अं, फोन करून दिला तिकडं. अं, तर मला फोन केला आहे तर ते जगन लोक रामजी लोकांनी बोलतो बरं हा साहेब मी बोलतो. बोलते कुठे असतो? बोलते तुला तुकायला येणार आहोत.
हम्म.
तर तुकायला म्हणजे घेऊन जायला.
काय करायला येणार आहे? चुकायला घेऊन जायला.
हा हा घेऊन जायला.
हा.
बोलते कुठे असतो? तर बोलते मी बोललो साहेब साहेब बरोबर मला थोडा माणसं लावलेला आहे.
तुम्हाला फोन केलेला, त्यांचा नंबर आहे का तुमच्याकडे?
नाही, नाही, त्याचा नंबर नाही, माझी मुलग्याविषयी फोन केला.
अच्छा.
हा, तर पोराची सैन घेऊन मग घेऊन गेले ते.
जाणून घेऊया, त्यांचा मुलगा देखील आपल्यासोबत आहे. तुझं नाव सांग.
विनायक जगन लोखंडे.
अं, पोलीस कधी आले होते?
संडेला.
रविवारी आले होते. काय बोलले?
हे मला बोलले, बोलते फादर कुठे गेले? बोलते जगन जगन बोलते लोखंडे बोलते साहेब कुठं?
हा.
तर मी बोललो शेतावर गेले.
हम्म.
तर माना बोलतो ना, बोलते पप्पाला बोलते उचलायचा बोलते.
हो.
बोलते पप्पा नाही आला बोलते तुला तुम्हाला बोलते उचलू.
का उचलणार विचारलं नाही तू?
मी विचारलं नाही. बोलते पैसे बोलते मुस्ताक बाईक बोलते सौदा झालेला आहे बोलते नागेशने बोलते कंप्लेंट केलेली आहे.
हा. हो.
हा, असं बोला.
नागेशने कंप्लेंट केली, पण नागेश आता थोड्या वेळापूर्वी इथे आला होता. नागेश काय बोलला?
नागेश बोलला काय बोललात नाही.
काहीच नाही बोलला.
काहीच नाही बोलला, पेपर वाचून निघून गेला.
निघून गेला. मग पोलिसांनी काय सांगितलं नंतर?
काय नाही, लगेच गाडी स्टार्ट करून निघून गेली.
सही वगैरे घेतली का?
माझी घेतली सगळी.
कशावर सही घेतली?
पेपर पेपर आणलेले.
पेपर वाचला नाही तू?
नाही वाचला.
वाचला नाही, न वाचता साईन केली.
नाही, आता हे आलतं लगेच घेऊन गेले सैन.
आपण जर पाहिलं तर हे आदिवासी लोक आहेत, अशिक्षित असल्यामुळे कशावरती सही करतात ते देखील त्यांना कळत नाही. माझ्याकडे हे वाउचर्स आहेत, हे वाउचर्स मी तुम्हाला दाखवतोय. या वाउचर्समध्ये मुस्तक का मुस्ताक मोहम्मद वकील शाह नावाचा हा कोणतरी मुस्ताक भाई आहे, जो इकडचा भूमाफिया आहे. अनधिकृत गाळे बांधणं, अनधिकृत इंडस्ट्रीयल उभं करणं हे त्याचं काम आहे. असं असताना जर एक करोड बत्तीस लाख रुपये त्याने कॅशने दिले असतील तर मग प्रशासन करतंय काय? याच्यामध्ये अर्ज निकाली कसा निघू शकतो? या सगळ्या प्रकरणात जर शेतकऱ्याला जमीनच विकायची नसेल तर मग त्याला एवढी जबरदस्ती करण्यामागचं कारण काय? आपण जर पाहिलं तर गेल्या दोन ते तीन वर्षापूर्वी शिवसेनेचे संजय राऊत यांच्यावरती लाखो रुपयाचा ट्रान्झॅक्शन झाल्यामुळे त्यांच्यावरती ईडी दाखल करण्यात आली. इथे तर करोडो रुपयाचा ट्रान्झॅक्शन झालेला आहे. मग असं असताना प्रशासन कोणाला मदत करते? अलीकडेच जे सहाय्यक आयुक्त आहेत मोहन संके यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. हे तर प्रत्यक्षात पुरावे आहेत. मग असं असताना या सगळ्या गोष्टींवरती जे आपले जिल्हाधिकारी आहेत ते काय निर्णय घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. असं असताना या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर कुठे ना कुठेतरी हे मुस्ताक मोहम्मद वकील शहा नावाचा कोण मुस्ताक भाई आहे, जो स्वतःला या ठिकाणचा भूमाफिया समजतो, तर त्यांना थेट धमकी देतो. असं असताना पोलिसांनी यांना मदत करायचं सोडून यांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. पोलीस कोणाच्या सांगण्यावरनं काम करतात? या प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी आता सरकारने लक्ष देणं काळाची गरज आहे. जर जगाचा पोशिंदाच जगला नाही तर खाणार काय माती? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.